अखिल भारतीय ब्राह्मण मध्यवर्ती संस्था केंद्र करमाळा यांच्या वतीने करमाळा येथे शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भाजपा मीडिया सेलचे गणेशजी कराड साहेब, करमाळा तालुक्याचे सभापती अतुल भाऊ पाटील, महिला आघाडीच्या अध्यक्षा निलिमाताई पुंडे, ब्रँड अँबॅसिडर महेश वैद्य, गायाबाई बौद्धेचे संस्थेचे संस्थापक किसन कांबळे सर, ब्राह्मण आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष काका कुलकर्णी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी गणेशजी कराड साहेब यांचा सत्कार गोयेकर काका व संतोष काका कुलकर्णी यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक साप्ताहिक पवनपुत्राचे संपादक दिनेशजी मडके यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वह्यांचे व शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. चैतन्य मंगेश तरकसे या विद्यार्थ्याने CET परीक्षेत घवघवीत यश संपादन केले, त्यामुळे त्याचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
यांचे मीडिया प्रमुख साहेब या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहिले. खरं साहेब, हा योग जुळून आणायचं म्हणलं तरी आला नसता, पण आमचा योगायोग चांगला की तुम्ही आम्हाला लाभले. भाजप उद्योग आघाडीचं करमाळा तालुका अध्यक्षपद माझ्याकडे. उद्योग उभारण्यासाठी मी आतापर्यंत 70 ते 80 मुद्रा फाईल बँकेत स्वतः जाऊन केलेले आहेत. आता मांगे रोडचा एक MIDCचा प्रश्न थोडा प्रलंबित आहे. ते सकाळी मी फडणवीस साहेबांच्या PAला फोन केला, ते काय थोडं आउट ऑफ मुंबईमध्ये आहेत म्हणून सांगितलं. तर तो एक प्रश्न फक्त जर मार्गी लागला इथला MIDCचा, तर बरेचसे बेरोजगार इथले मार्गी लागतील. तर यानंतर गणेश कराड साहेबांनी
मनातली कृतज्ञता मला व्यक्त करायची, त्यामुळे दोन शब्द नक्की बोलणार आहे. कार्यक्रम झाला, अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. कारण का तर दिसताना आपल्याला त्या वह्या दिसतात, पण त्याचं महत्त्व शिकणाऱ्यालाच माहिती असतं. जे शिक्षण घेत आहेत आईवडिलांना, ज्यांना मुलं जेव्हा किंवा अजून काही, तर निश्चित आम्हाला त्याचं समाधान आणि विद्यार्थ्यांसाठी खूप चांगलं आहे. सगळेच बाहेर ठेवू शकत नाही साहेब. ठराविक मुलं आपलं ज्यांची परिस्थिती चांगली ते बाहेर ठेवून मुलांना शिकवतात, पण टॅलेंट असून सगळं असून परिस्थिती अभावी मुलं शिकू शकत नाहीत. त्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करावे अशी मी विनंती करते. आणि या ठिकाणी ज्या कार्यक्रमासाठी काकांनी हे सगळे कष्ट घेतले त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करते. आणि तुमच्या हातून अजून असेच पुढे कार्य चालू राहो. तुमच्या प्रत्येक कार्यात मी सहभागी आहे. आणि तुमचं मार्ग गाववालेच आहेत आमचे, त्यांची सतत धडपड चालू असते, तिथं सुद्धा गावात ते भरपूर उपक्रम राबवतात. तर असे कार्यकर्ते आपल्याला पाहिजेत. पत्रकार मंडळी सतत झटणारे आपले ठाकूर.
वंदे
नमस्कार. मी काही राजकीय वक्ता वगैरे असं काही नाही, त्याच्यामुळं माझ्याकडनं चुका होण्याच्या खूप साऱ्या शक्यता आहेत, त्याच्यामुळं सर्वांनी सांभाळून घ्या. जर हे राष्ट्र मजबूत करायचं असेल तर विकास हा त्या राष्ट्रासोबत होतच राहील, पण राष्ट्र मजबूत करण्याआधी सर्व हे विद्यार्थी आहेत यांचं शिक्षण मजबूत असणं फार गरजेचं आहे. ते शिक्षण मजबूत करण्याच्या अनुषंगानं हा जो कार्यक्रम ठेवला, त्यांना छोटासा हातभार लावण्याचा कार्यक्रम ब्राह्मण महासंघाने घेतला असं म्हणता येईल आपल्याला. आणि त्यासोबत आत्ता काही वक्ते म्हणाले की आम्ही फक्त ब्राह्मण विद्यार्थ्यांनाच वह्या वाटप न करता समाजाचे काटेरी कुंपण तोडून आम्ही इतर वंचित बहुजनांना सुद्धा आम्ही हे वह्या वाटप वगैरे केले. तर आता सध्याला जो जातीचा चिखल महाराष्ट्रात चालू आहे त्याच्यातनं हे कमळ फुलवण्याचं तुम्ही जे चांगलं काम केलं त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. काही वेळापूर्वी चर्चा करत असताना मॅडम म्हणाल्या की शिक्षण संस्था, एक उत्कृष्ट दर्जेदार शिक्षण इथं असणं गरजेचं आहे. ही वंजारवाडी करमाळा ही माझी मायभूमी आहे, त्याच्यासाठी जे सगळं करता येईल हे माझं सर्वात पहिलं प्रथम कर्तव्य राहील. आणि भविष्यामध्ये करमाळ्यामधून ह्या देशाचे रत्न तयार होतील अशा पद्धतीच्या शिक्षण संस्था आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपण इथं आणू. आणि त्याचबरोबर मॅडमसोबत चर्चा करत असताना मी MIDC वगैरे ह्या सुद्धा हा विषय देखील घेतला होता. आत्ताच आमच्या उद्योग आघाडीचे नेते सांगितलं त्यांनी की इथे आम्हाला रस्ते हवेत, MIDC रोजगार हवेत. साहेबांसोबत, देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत एक चर्चा चालू आहे की एक 5,000 लोकांना या ठिकाणी स्मॉल छोटे छोटे 2-4 कंपन्या घेऊन इथं MIDC मध्ये जर काही कामं करता आली, काही उद्योग आणले तर इथलचे जे बाहेर स्थलांतरित होणारे जे आपले नवीन विद्यार्थी आहेत, जे शिक्षण पूर्ण करून बाहेर थांबतायत किंवा पूर्ण झालेलं शिक्षण घेऊन बाहेरच जात आहेत, ते बाहेर न जाता करमाळ्यात मायभूमीत इथंच राहतील, आईबापाची सेवा करतील, शिकतील, इथेच कामधंदा करतील, पैसे कमवतील आणि इथंच राहतील. इथला पैसा इथेच राहील, तो बाहेर जाणार नाही. ह्या अनुषंगानं आपण भविष्यामध्ये करमाळा डेव्हलपमेंट हे खूप चांगल्या पद्धतीने आपण करणार आहोत. आपण सर्वांनी इथं मला बोलवलं, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मला बोलवलं. आमचे मनोजजी कुलकर्णी आहेत, आमचे ठाकूर साहेब आहेत, मॅडम आहेत, या सर्वांचं मार्गदर्शन लाभलं, गुरुजींचे आशीर्वाद लाभले. तुमचे खूप खूप आभारी आहे मी. आणि इथून पुढच्या कोणत्याही या कामामध्ये जर आमची मदत लागली तर तुम्ही आम्हाला नेहमी सांगा. आणि मॅडम, तुम्ही सांगितलेलं की शिक्षणाचा जो विषय आहे तुम्ही पत्र द्या, तो पूर्णत्वास नेण्याचं काम माझं, कारण मी फक्त पत्र व्यवहार करणारा माणूस नसून मी देवेंद्र फडणवीसांचा म्हणजे त्यांचा पिच्छा करून ते काम पूर्ण करून घेणारा माणूस आहे.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
समाजातील जे विद्यार्थी आहेत त्यांना खऱ्या अर्थाने एक परिवार म्हणून आज सर्वांनी एकत्रित केलं, हे खऱ्या अर्थाने मला पण आनंद वाटला. तर असंच ब्राह्मण संस्थेच्या वतीने असंच सर्व परिवार म्हणून पुढील काळामध्ये असं वृद्धिंगत व्हावं, विविध उपक्रम राबवावेत आणि त्याला आमच्या सर्व मित्रपरिवारांचा सदिच्छा पाठिंबा सदिच्छा आहेतच. आणि सर्व आज सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मीडिया प्रमुख सन्माननीय गणेशजी कराड साहेब, तसेच गिरजादेवी विद्यालयाच्या माजी प्राचार्य सन्माननीय निलिमा पुंडे मॅडम, तसेच सर्व ग्रामीण भागातील सर्व पदाधिकारी, अखिल भारतीय अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व समाज बांधव उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला जाहीर करतो.
स्माईल असं जरा थोडं.
बसला का?